माजी आमदार अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर संधी द्यावी, युती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांची पक्षश्रेष्ठीकडे मागणी. जागतिक महिला दिनानिमित्त राष्ट्रवादी युती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या कार्यालय येथे महिलांना राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनोने यांच्या हस्ते महिलांना साडी वाटप करण्यात आली. यावेळी अनेक महिला वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. राष्ट्रवादी महिला प्रदेश सरचिटणीस यांनी शीतल बारोटे यांचे काम कौतुकास्पद आहे. शीतल बारोटे या विविध आंदोलन, महिलांचे आणि जनसामान्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी त्या तत्पर असतात. यावेळी युवती जिल्हाध्यक्ष शीतल बारोटे यांनी विधान परिषदेच्या पाच जागा रिक्त असून माजी आमदार अरविंद चव्हाण यांना विधान परिषदेवर संधी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी युवती प्रदेश अध्यक्ष संध्या सोनोने यांच्याकडे केली आहे. अरविंद चव्हाण यांचा मोठा दांडगा जनसंपर्क असल्यामुळे जिल्ह्यातील विकासासाठी त्यांना विधान परिषदेवर संधी द्यावी.